शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्याच्या बहुतांश भागात बुधवारी उन्हाळी पाऊस आणि गारपिटीचा जोर राहणार आहे. 11 जिल्ह्यांना नारंगी तर उर्वरित जिल्ह्यांना पिवळा इशारा देण्यात आलाय. गुरुवारपासून पाऊस आणि गारपिटीचा जोर कमी होणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे आणि तापमान वाढीमुळे जास्त उंचीचे ढग तयार झाल्यामुळं पुढील 4 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. आज बुधवारी उन्हाळी पाऊस आणि गारपिटीचा जोर जास्त राहणार आहे. हवामान विभागानं पाऊस आणि गारपिटीसाठी अमरावती, चंद्रपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सांगली आणि सातारा जिल्ह्याला नारंगी आणि सोलापूर वगळता उर्वरित महाराष्ट्राला पिवळा इशारा दिलाय. गारपिटीचा धोका वाढला. मध्य महाराष्ट्रावर जमिनीपासून 900 मीटर उंचीवर हवेची चक्रीय स्थिती तयार झाली आहे. त्यापासून तामिळनाडूपर्यंत हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. बंगालच्या उपसागरातून जमिनीपासून 3 किलोमीटर उंचीपर्यंत बाष्पयुक्त वारे वाहत आहेत, तर अरबी समुद्रातून 3 किलोमीटरहून जास्त उंचीवरून बाष्पयुक्त वारे येत आहेत. अशा स्थितीत उंच ढगांची निर्मिती होऊन गारपीट होण्याचा धोका वाढलाय. मंगळवारी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात पाऊस आणि गारपिटीची नोंद झाली आहे.